सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 4, महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण सुधारणा विधेयक 2025.
अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण सुधारणा विधेयक 2025 संमत करण्यात यावे.
प्रश्न असा आहे की विधान परिषदेचे संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक.
अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 25चे विधान परिषद विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन कल्याण सुधारणा विधेयक 2025 संमत करण्यात यावे.
प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक
त्यांनी जे उद्देश सांगितलाय त्यांना परत सांगू दे, सांगायचं असेल तर सांगू दे.
नाही, मी घेऊन टाकतो. विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक विधेयक 2025 संमत करण्यात यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केले 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. विधेयक संमत झाले.